सूर्यपुत्र कर्णाची जन्मकथा. महाभारताची सर्व पात्र आपल्याला ओळखीची आहेत. कौरव, पांडव, कृष्ण, draupadi अशी अनेक पात्र आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत. यामध्येच एक नाव, महाभारताचे एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे कर्ण. एक महान योद्धा म्हणून कर्णाला ओळखलं जायचं. कर्णाचा जन्म कसा झाला? सूर्यपुत्र कर्णाच्या जन्माची कथा पुढीलप्रमाणे. कर्णाचा जन्म सामान्य परिस्थितीत झाला नाही. कर्णाची माता कुंती ही काशीची दत्तक राजकुमारी होती, याचा उल्लेख महाभारतात आहे. कुंती ही यदुवंशीय सुरसेन यांची कन्या. त्यांच्या एका भावाला कुंतीभोजाला मूल होत नसल्याने शूरसेनाने कुंती त्याला दत्तक दिली. तिचं खरं नाव पृथा. पुढे तिचं नाव कुंती झालं. कुंतीचे पिता सुरसेन यांनाच वसुदेव नावाचा पुत्र झाला. आपण हे जाणतोच की वसुदेव श्रीकृष्णांचे पिता होते. यांची बहीण या नात्याने कुंती ही श्रीकृष्णाची आत्या होती. कुंतीला देवतांचे पूजन आणि अतिथींच्या व्यवस्थेकडे बघण्याचं दायित्व देण्यात आलं होतं. एके दिवशी महर्षी दुर्वासा कुंतीभोज राजाला भेटण्यासाठी आले होते. कुंतीला दुर्वासांची सेवा करण्याचे दायित्व प्राप्त झालं. तिने मनोभावे ऋषींची सेवा केली. महर्षी प्रसन्न झाले. कुंतीची सेवा पाहून प्रसन्न झालेल्या ऋषींनी तिला वर देताना सांगितलं, या मंत्राद्वारे ज्या देवतेचे आवाहन करशील त्या देवतेच्या अनुग्रहामुळे तुला पुत्रप्राप्ती होईल. पुराणानुसार ऋषी दुर्वासांकडे भविष्य पाहण्याची शक्ती होती. त्यांना माहीत होतं कुंतीचा विवाह कुरुकुलाचे महाराज पांडूबरोबर होणार आहे आणि एका ऋषीकडून मिळालेल्या शापामुळे ते कधीच पिता होऊ शकत नाहीत. भविष्यात घडणाऱ्या घटनेबाबत त्यांना माहीत होतं. कुरुवंशाचा वंश वाढेल म्हणून हे वरदान कुंतीला दिलं होतं. तिच्या मनात या मंत्राविषयी कुतूहल निर्माण झालं. एके दिवशी कुंतीने कुतूहलापोटी मंत्राच्या मदतीने सूर्यदेवाला आमंत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि कुंतीच्या समोर एक बाळ प्रकट झालं. कुंतीला पुत्रप्राप्ती झाली. ते बाळ बघून ती खूप घाबरली, कारण ती एक राजकुमारी होती. ते बाळ तिने सूर्यदेवांना घेण्याची विनंती केली, पण दुर्वासांच्या वरदानामुळे त्यांनी नकार दिला.
देवतेच्या आशीर्वादाने मूल जन्म घेत असल्याने तुला कुठल्याही प्रकारचा दोष लागणार नाही, सूर्यदेव म्हणाले. मग समाजाच्या भीतीने कुंतीने त्या बाळाचा त्याग केला, पण त्याच्या सुरक्षेची विनंती सूर्यदेवांना केली. सूर्यदेव म्हणाले, माझा पुत्र दिव्य कुंडल आणि माझ्या कवचाला धारण करेल. कोणीही न भेदू शकणारं असं कवच त्यांनी प्रदान केलं. त्यामुळे त्या बाळाचं नाव कर्ण असं पडलं. त्या नवजात मुलाला नदीत सोडण्याचं दुर्दैवी काम कुंतीला करावं लागलं. त्या नदीत सोडलेल्या मुलाला एका दाम्पत्याने पाहिलं आणि त्याचं संगोपन केलं. पुढे हाच मुलगा सूतपुत्र म्हणून जगला. अगदी कुरुक्षेत्रावरही त्याची ओळख सूतपुत्र अशीच राहिली. तो म्हणजेच कर्ण. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.